जेव्हा एखाद्या निवडणुकीत उमेदवार उभा राहतो तेव्हा ती निवडणूक केवळ त्या उमेदवाराची राहत नाही, तर अख्ख्या कुटुंबाची होऊन जाते. याचाच प्रत्यय सध्या कणकवली नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये येत आहे. प्रभाग सतरामधील भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार अबिद नाईक यांच्या प्रचारासाठी अबिद नाईक यांचे पूर्ण कुटुंबच निवडणूक मैदानात उतरल्याचे दिसून येत आहे. अबिद नाईक यांच्या पत्नी हुमेरा, त्यांच्या इकरा आणि रिझा या दोन्ही मुली, भाऊ अनिस नाईक, पुतणी मेहक, चिमुरडा पुतण्या अली हे सगळं कुटुंबच अबिद नाईक यांच्या विजयासाठी प्रचार करत आहेत. रिझा आणि इकरा या दोन्ही मुली तर आपल्या वडिलांच्या प्रचारासाठी प्रभागात मतदारांच्या भिंतीवर स्टिकर चिकटवताना दिसून येत आहेत. अबिद नाईक यांच्या कुटुंबाने ही निवडणूक फारच मनावर घेतली असून जीवतोड मेहनत घेऊन प्रचार करताना मतदारांना मतदानासाठी आवाहनही करत आहेत. हुमेरा अभी अबिद नाईक यांच्या प्रचारासाठी त्यांची पूर्ण फॅमिली बघितलं तर भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत उतरलेली आहे. तुम्ही स्वतः उतरला आपल्या पतिराजाच्या विजयासाठी. दोन्ही मुली आहेत, त्याच्यासोबतच तुमच्या दिराची मुलंसुद्धा सहभागी झालेत. एक प्रकारे नाईक कुटुंबीय रंगलय प्रचारात असं एक चित्र दिसतंय सतरा नंबर वार्डात, काय सांगाल?
माझे मिस्टर अबिद नाईक हे राष्ट्रवादीतर्फे सतरा नंबर वॉर्डमधनं उभे अस आहे. त्यांचा विजय हा समीर नलावडेजींचाही विजय आहे. समीर नलावडे हे अ, म- नगराध्यक्ष पदासाठी अ, उमेदवार आहेत. अ, त्यांचा विजय निश्चित आहे आणि त्यांना अम, खूप खूप शुभेच्छा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.